10 वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक वर्ष सेवा झालेल्या रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत धोरणात्मक निर्णय. राज्यातील विविध विभागांमध्ये रोजंदारी आणि तासिका तसेच कंत्राटी तत्वावर कर्मचारी कार्यरत आहेत. यापैकी आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय आश्रमशाळेतील आणि वसतिगृहातील ज्यांची सेवा ही 10 वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक वर्ष झालेली आहे, अशा रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांकरिता धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 27 जून 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळेतील आणि वसतिगृहातील रोजंदारी आणि तासिका तत्वावरील एकूण 1585 कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळेतील आणि वसतिगृहातील रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित करण्याच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयात दाखल विविध याचिकांपैकी 27 याचिकांप्रकरणी माननीय उच्च न्यायालयाने एकत्रितपणे दिनांक 19 ऑक्टोबर 2022 रोजी दिलेल्या निर्णयान्वये सदर रोजंदारी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याबाबत दिनांक 9 मार्च 2023 रोजीच्या पत्रानुसार कळविण्यात आले आहे. माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवेत 1 वर्ष आणि त्यापेक्षा जास्त कालावधीचा खंड असेल, तथापि अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्ष अथवा त्याहून अधिक झालेल्या असेल तरी अशा कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्यात आलेले नाहीये. तथापि ज्या रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्ष अथवा त्याहूनही अधिक झालेल्या आहेत, त्यांना माननीय उच्च न्यायालयाच्या दिनांक 31 ऑक्टोबर 2018 रोजीच्या आदेशानुसार शासन सेवेत नियमित करणे आवश्यक आहे. तरी उक्त वस्तुस्थिती विचारात घेता दिनांक 6 फेब्रुवारी 2023 रोजीच्या शासन निर्णयात नावे समाविष्ट असलेल्या आदिवासी विकास विभागातील शासकीय आश्रमशाळेतील आणि वसतिगृहातील रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांच्या सेवेमध्ये 1 वर्ष अथवा त्यापेक्षा जास्त खंड आहे, मात्र अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्ष अथवा त्याहून अधिक झालेल्या आहेत, अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा 10 वर्ष अथवा त्याहून अधिक झालेल्या आहेत, अशा कर्मचाऱ्यांना तात्काळ शासन सेवेत नियमित करण्यात यावे असे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात.
धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.